आगामी पुणे जिल्हा परिषद निवडणुकीत पाईट गटातील जागा सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झाल्याने स्थानिक राजकीय समीकरणांमध्ये मोठी हालचाल सुरू झाली आहे. या निर्णयामुळे गटातील अनेक पुरुष इच्छुकांचे गणित बिघडले असून महिलांमधील अटीतटीची लढत रंगण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गेली 20 ते 25 वर्ष या गटात भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य शरद बुट्टे पाटील यांनी एक हाती आपले वर्चस्व राखले आहे. 2014ला याच गटातील राखीव जागेवर आदिवासी महिलेला जिल्हा परिषदेत बिनविरोध निवड करून पाठवण्यात बुट्टे पाटील यांनी यश मिळवले होते. 2017च्या जिल्हा परिषद निवडणुकीत शरद बुट्टे पाटील यांनी पाईट जिल्हा परिषद गटात पहिल्यांदा भाजपचे कमळ फुलवले होते. त्यांच्या विरोधात शिवसेनेकडून कैलास गाळव आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माणिक कदम यांनी निवडणूक लढवली होती. दरम्यानच्या कालावधीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना पक्षात फूट पडून दोन राजकीय पक्षांची वाढ झाल्याने काही प्रमाणात राजकीय गणितांमध्ये फरक पडू शकतो. परंतु भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना हे पक्ष महायुतीच्या माध्यमातून एकत्र निवडणूक लढले तर भाजपकडून शरद बुट्टे पाटील यांच्या पत्नी सुनीता शरद बुट्टे पाटील प्रबळ दावेदार ठरू शकतात. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून सुद्धा उमेदवार दिला जाऊ शकतो. महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांच्याकडून कोणता पक्ष ही जागा लढवणार हे अद्यापही समोर आले नसले तरी शिवसेनेकडून बाजार समितीचे माजी सभापती कैलास गाळव यांच्या पत्नी रत्नमाला गाळव या निवडणूक लढवण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा ऐनवेळी दुसऱ्या उमेदवाराच्याही गळ्यात उमेदवारीची माळ पडू शकते. इतर दोन मित्रपक्षांच्या महिला कार्यकर्त्या या गटातून उमेदवारीसाठी तयारी करत असल्याचे सांगितले जात आहे. राजकीय जाणकारांच्या मते पाईट गट नेहमीच चुरशीचा राहिला आहे. त्यामुळे यावेळी महिला उमेदवारांमध्ये अटीतटीची लढत होणार यात शंका नाही. पक्षनिष्ठा, स्थानिक विकासाची कामे आणि व्यक्तिगत जनसंपर्क या तिन्ही गोष्टी विजयासाठी निर्णायक ठरणार आहेत.